प्रेक्षक हो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत विनय वरे सर आहेत. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील कुसे या ठिकाणी. सर, विद्यार्थ्यांना हे जे शैक्षणिक साहित्य वाटप केलं गेलं, एकूण यामध्ये कशी तयारी केली तुम्ही मागच्या काही महिन्यांपासून? शाळा ठरवेपासून ते एकूण त्यांना जे साहित्य द्यायचं आहे, तर कशी तुमची म्हणजे इथली तुम्ही तयारी केली?
बरं, एक साधारणतः 2-2.5 महिन्यापासून आम्ही दुर्गम भागातल्या रजिस्टर्ड बट अनएडेड शाळा, म्हणजे ज्यांना गव्हर्नमेंटकडून पण काही येत नाही आणि त्या विद्यार्थ्यांकडून पण फीस घेत नाही, अशा शाळा आम्ही शोधतो. अशा 4-5 शाळा बघतो. त्यातली मग एक शाळा बघतो की जिथे खरंच सगळ्यात जास्त गरज आहे, मग ती शाळा निवडायची आणि मग त्या शाळेला विद्यार्थी उपयोगी ज्या गरजेच्या वस्तू आहेत आणि शाळे उपयोगी ज्या वस्तू आहेत, म्हणजे विद्यार्थ्याला शाळेची बॅग, त्याच्यात वह्या, पुस्तकं आणि लायब्ररीची पुस्तकं किंवा किट जे झालं ते. आणि when it comes to school, मग शाळेला लागणारं समजा कम्प्युटर लॅब लागली किंवा सायन्स लॅबची गरज आहे किंवा स्पोर्ट्स इक्विपमेंटची गरज आहे. सो अशा सगळ्या शाळा शोधतो. मग एखादी शाळा निवडली, मग त्या शाळा निवडल्याच्या नंतर मग त्या शाळेच्या ज्या गरजा आहेत त्या शाळेच्या सगळ्या गरजा आपण सोशल मीडियावर टाकतो आणि सोशल मीडियामधून मग आपण हा सगळा फंड जमा करतो. आणि हे फंड सगळं गोळा केल्याच्या नंतर मग आपण एक दिवस पूर्ण कार्यक्रम ठरवतो. त्या कार्यक्रमामध्ये आपण फक्त ह्या वस्तू त्यांना देऊन न येता एक संपूर्ण दिवस त्याच्यामध्ये आपण स्पेंड करतो, ज्याच्यातला भाग ऑफकोर्स ही जे आपण गोळा केलेलं साहित्य आहे ते त्यांना देणं असतं, पण त्याबरोबर अजून एक 2-3 विषयावर आपण वक्ते पण आणतो की जेणेकरून ह्या गाव जरा थोडंसं दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांचा जो थोडासा कॉन्फिडन्स लो असतो किंवा त्यांच्या घरी जास्त शिक्षणाच्या बाबतीत वगैरे फार अशी काही डिस्कशन नसतं किंवा तुला काय बनायचं किंवा असं त्याला आजूबाजूला परिस्थिती नसते, मग तशा वेळेला एक 2-3 वक्ते घेऊन येतो जे त्यांना थोडेसे तसे ट्रॅकवर टाकतील किंवा विचार करायला लावतील आणि मग थोडेसं खेळ, मनोरंजन आणि संपूर्ण कार्यक्रम.
एकूणच कशी सुरुवात झाली या the giving tree फाउंडेशनची, त्याबद्दल काय सांगाल?
सर, आम्ही एक 4 मेंबर्स होतो the giving tree फाउंडेशनचे. त्यातल्या एकाला असं वाटलं की आपण जो वाढदिवसांवर वायफळ खर्च करतो तो वायफळ खर्च न करता आपण समजा त्याच पैशाने ती गोळा केलीत आणि आपण एखादा काहीतरी कार्यक्रम ज्या समाजातला असा जो दुर्बल भाग आहे ज्यांच्यापर्यंत कोण पोचत नाहीये त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचायला हवं. मग त्या दृष्टीतनं हा कार्यक्रम एक 10-12 वर्षापूर्वी झाला. आम्ही अक्षरशः 22-23 वर्षाचे होतो तेव्हा आमच्यातल्या एकाला असं वाटलं की आपण असं काहीतरी करूया. तेव्हापासूनची ही वाटचाल आहे. आणि आता आम्ही तेव्हा एक बरेच 10-12 वर्ष आम्ही न रजिस्टर करता कार्यक्रम केला, पण ते जसं म्हणतात ना, सगळ्या गोष्टींचे सोंग करता येतात पण पैशाचं करता येत नाही. सो त्यातला भाग आहे की जसं जसं हळूहळू विद्यार्थी संख्या वाढायला लागली आहे, मग त्यांना लागणारा खर्च वाढायला लागला. मग आम्ही गेल्या वर्षी संस्थेचं रजिस्ट्रेशन केलं आणि ती आता वाटचाल तुम्ही आज कार्यक्रम तुमच्या समोर बघताय.
नक्की एकूण आता या शाळेमध्ये जर आपण पाहिले तर जवळपास 500 विद्यार्थी आहेत.
478 स्टुडंट.
478.
किती जणांचं योगदान या सगळ्या मागे असतं, याबद्दल काय?
ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त आमचा चेहरा आहे, पण हे सगळं जे काही डोलारा उभा राहिला आहे हा आमच्या सगळ्या डोनर्स मायबापचा आहे. कारण का जसं मी परत वाक्य पुन्हा तेच म्हणेन की सगळ्या गोष्टीचे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग होत नाही. सो कोणीतरी आम्हाला ते देऊ केलं म्हणून ते आम्ही एकत्र फक्त केलं आणि एकत्र करून आज फक्त आज द्यायला आलोय. ह्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे किंवा सगळ्यात मोठं जर काही जर कोणाचं योगदान असेल तर ते आमचे दान जे दाते आहेत आमचे, त्या दात्यांमुळे आज इथे उभे राहिलो. सोशल मीडियाचा आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो. फेसबुक, इंस्टाग्राममध्ये the giving tree foundation नावाचा आमचा इंस्टाग्रामचा पेज आहे. त्या पेजवर आम्ही 2-2.5 महिन्यापासून काय करतो, शाळा आपली ठरली की त्या शाळेबद्दलची माहिती, आमच्या गेल्या वर्षीचे इव्हेंट्स, आम्ही काय करतो, तुमच्याकडून पैसे गोळा झाल्याच्या नंतर आम्ही काय करणार आहोत, त्यांच्या काही गरजा आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित मांडतो. आणि मग आम्ही देवाला काय म्हणतो की आम्ही देवाला काही फार जास्त मागत नाही, देव आम्हाला काही कमी पडू देत नाही, तशातली परिस्थिती आहे. आहे 10-12 वर्ष अविरत हे दात्यांमुळे हे सगळं कार्य आजपर्यंत होत आलं आणि इथूनही अजून असंच पुढे करायची इच्छा आहे.
अजून सोशल मीडिया किंवा जे चाहते आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना जर तुमच्याशी जोडायचं असेल तर त्यांना काय आव्हान?
The giving tree foundation हे ऑर्गनायझेशनचं फेसबुक आणि इंस्टाग्राम दोन्ही पण हे लिंक आहे जी मी तुम्हाला शेअर करतो, ती तुम्ही तुमच्यामध्ये शेअर करा. आम्ही हा वार्षिक कार्यक्रम आहे, ह्या व्यतिरिक्त आमचे सगळे मेंबर्स जे आहेत ते एकत्र मिळून बऱ्याचशा अजून छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज बऱ्याच वर्षापासून करतो. म्हणजे आम्ही जिथून सुरुवात केली होती, आमची शारदा शिशु निकेतन म्हणून एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आम्ही अगदी म्हणजे रक्षाबंधनपासून ते भाऊबीजेपासून ते बाकी अजून बरेच वर्षातले जे जे कार्यक्रम असतात ते आम्ही छोटे मोठे कार्यक्रम आम्हाला जेवढं झेपतं, जे जमतो ते आम्ही करत राहतो. सो ह्या सगळ्याला थोडे थोडे फंड्सची गरज लागते. आम्ही we are a non profit charitable organisation. आम्ही ह्यातले कोणी पैसे घेत नाही, कोणी पगार काढत नाही किंवा हे जो येण्या जाण्याचा खर्च सुद्धा आहे तो सगळा सुद्धा खिशातून होतो. आलेले जे पैसे आहेत ते फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांवर खर्च होतात. सो त्या हिशोबाने हे ऑर्गनायझेशन चालतं. सो तुम्ही असंही मी म्हणत नाही की तुम्ही आम्हाला डायरेक्ट पैसे द्या, तुम्ही स्वतः आमच्या कार्यक्रमाला या. तुम्हाला वाटलं की हे खरंच जे पोलं करतायत ते खरंच योग्य योग्य हातांमध्ये पोचतंय तर मात्र आम्हाला नक्की मदत करा.
ओके, तर विनय सरांचे आभार व्यक्त करूया आपण. आज खरं तर तुसे ज्या शाळेमध्ये मी 5वी ते 10वी पर्यंतचं शिक्षण घेतलं त्या शाळेमध्ये आपण आलो होतो. आमचा माजी विद्यार्थी म्हणून शाळेच्या आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून सन्मान देखील झाला. मी पुन्हा एकदा आपले आभार.
धन्यवाद.